नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मक्याचे म्हणजेच कॉर्नचे स्वीट कॉर्नचे भजी कसे करायचे ते दाखवत आहे. त्यासाठी साहित्य: एक मोठा बाउल स्वीट कॉर्न धुवून साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक छोटा बाउल कोथिंबीर, पाच सहा कढीपत्त्याची पाने चॉप करून घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेत, एक चमचा तिखट घेतले म्हणजेच बुक्का मिरचीचा, अर्धा चमचा हळद घेतले, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतले, एक चमचा तांदूळ पीठ घेतले, एक बाउल बेसन पीठ घेतले, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलाय, एक चमचा मीठ घेतले, ते चवीनुसार आपण घेऊ शकता, एक बाउल कांदा घेतलाय चिरलेला, एक चमचा भाजलेला रवा घेतलाय आणि तेल यासाठी लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. रिकाम्या बाउलमध्ये मी हे मक्याचे कॉर्न घालत आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ घालत आहे. नंतर त्यामध्ये रवा भाजलेला एक चमचा तो घालत आहे. त्याच्यानंतर हा कांदा मी त्याच्यामध्ये घालत आहे, मीठ घालत आहे, थोडा मीठ घातलेला आहे. आता मी तांदूळ पीठ घालत आहे, आलं लसूण पेस्ट घालत आहे, लाल तिखट घालत आहे, जिरेपूड घाल हळद घालत आहे, मिरची घालत आहे, कोथिंबीर घालत आहे, कढीपत्ता चॉप केलेला तो घालत आहे. त्याच्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घेत आहे. आता मी एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तर हे आता भजीचं मी सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. छोटे छोटे भजी सोडत आहे. तेल गरम झालेलं आहे. असे सर्व भजी सोडून घ्यायचे आहेत.
अशी सर्व भजी मी करून घेणार आहे. असे स्वीट कॉर्नचे भजी मस्त तयार झालेले आहेत. सुंदर वास येत आहे. मी आता हे भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढणार आहे. आता कॉर्न भजी तयार झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. या प्लेटमध्ये मी आता हे काढत आहे. पूर्ण तेल निथळून काढायचं आहे, म्हणजे तेल त्याच्यामध्ये राहत नाही. मस्त वास यायला लागलेला आहे कॉर्न भजीचा. अशा पद्धतीने मी सर्व भजी तयार करून माझे तर कॉर्न भजी सुंदर तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.